मंगरुळपीर तालुक्यातील य.च.पूर्व प्राथमिक इंग्रजी स्कूल इथं पोळा सणाच्या पर्वावर तान्हा पोळा उत्साह साजरा करण्यात आला. चिमुकल्या विद्यार्थ्यांनी मराठमोळ्या पद्धतीचं वेशभूषा आणि मातीचे सजवलेले बैल आणून पूजा करत शेतकऱ्यांच्या बैलपोळा सणासाठी रंगत आणली. मराठी संस्कृती, शेतकरी आणि शेती याविषयी माहिती विद्यार्थ्यांना असावी, मराठी संस्कृतीचं जतन व्हावं या उद्देशानं पोळाच्या पर्वावर सदर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून शाळेचे मुख्याध्यापक होते. यावेळी नंदी बैलाचं पूजन करून मराठी गौरव गीत सादर करण्यात आलं. सदर कार्यक्रमामध्ये प्ले ग्रुप, नर्सरी, के जीच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी मराठी वेशभूषेमध्ये आकर्षक नंदी बैल घेऊन सहभागी झाले होते. शाळेतील उत्साही विद्यार्थी मराठी वेशभूषेमध्ये शाळेमध्ये हजर होते. मराठमोळ्या अंदाजामध्ये नृत्य सादर करून सर्वांचे त्यांनी स्वागत केले. यावेळी विद्यार्थ्यांना गोड खाऊ वितरित करण्यात आलं. या उपक्रमासाठी शाळेचे मुख्याध्यापक धानिश मोहन, निलेश पाटील, मिराज भुरीवाले, वैशाली गावंडे, रोशनी राऊत, नीता करळे, नीता नरळे, शीतल मुळे खडसे, प्रतिमा शेरेकर, चांद गरवे, शीतल जमजारे यांच्यासह शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी मोलाचं योगदान दिलं. प्रतिनिधी Phulchand Bhagat, N T V news Marathi, Mangrulpir, Washim.